शिर्डीमध्ये भाजपचं पार पडतून त्यांनी खेड्याकडे चला दिलाय काँग्रेस किंवा महाविकास आगामी काळात असं हे जनतेने दिलेलं हे मला वाटतं दिसत नाही कारण मी मुद्दा म्हणेल हे जनतेची फसवणूक करून मिळवलेलं आहे बहुमत आहे सरकार आहे तुम्ही महाराष्ट्रभर फिरलं तरी कुठेही जनतेमध्ये उत्साह दिसत नाही हे सरकार आल्यापासून कुठे तुम्हाला जल्लोष उत्साह असा दिसला लोकांच्या चेहऱ्यावर कधी आनंद दिसलाय याचा अर्थ त्यांना कुठेतरी हे बेमानीने मिळवलेलं राज्य असावं अशी खंड त्यांना स्वतःला वाटत असेल आणि आता खेड्याकडे चला खेडे उजाळ केले रोजगार संपवला बेरोजगार रस्त्या खेड्यामध्ये जाल खेडे बकाच आहेत खेड्यातला बेरोजगार यांना जा विचारेल तुम्ही पंधरा वर्ष होत आहेत आमच्यासाठी काय केलं म्हणून जाऊन तर बघा शहरातल्या लोकांना हिंदुत्व सांगून तुम्ही बनवा बनवी कराल पण ग्रामीण भागातला रोजगार गेलाय महागाईने कमरड मोडलंय बेरोजगार आणि तरुण रस्त्यावर आलेला आहे तुम्ही जाय खेड्याकडे खेड्यातला माणूस तुम्हाला तुम्हाला दाखवेल आमची काय संजय राऊत यांनी वक्तव्य केलं महानगरपालिका सहबळावर लढण्याचं काँग्रेस करून नाही मी त्या संदर्भात स्पष्टपणे बोललोय की आम्ही उद्धव जयशी या संदर्भात चर्चा करू मात्र ते ठीक आहे ते काय बोलले ते सगळ्यांनीच महाराष्ट्राने ऐकलं आहे त्यांनी काय बोलण्यात त्यांना दुरुस्त करत असतील तर आम्हाला आनंदच आहे आमची सगळ्यांची इच्छा आहे की महाविकास आघाडी टिकावी आणि मिळून एकत्र लढावेत महाराष्ट्रामध्ये अजूनही जनता आमच्या सगळ्यांची महाविकास आघाडीची वाट बघते लोक वाट बघत आहेत त्यामुळे त्यांनी काही म्हटलं असेल तर आम्ही उद्योजीशी चर्चा करून मी काल त्यावर बोललो आणि पुढे सुद्धा आमच्या हायकमांडशी चर्चा करून ही आघाडी टिकावी असा आमचा आग्रह राहील अर्थात त्यांना जर शेवटीला घेऊन भाजप नेत्यांकडून हे सगळे लोक एकत्र आले होते सत्य गेल्यामुळे नाही नाही सगळ्या चोरांना जमा करून सत्तेसाठी काय नाही तर त्यांनी काय कशासाठी एकत्र आले ज्यांच्यावर ईडी सीबीआय अनेक प्रकारचे आरोप होते सगळ्यांना गोतावळा जमा केला कालपर्यंत ज्याला टाकण्याची भाषा करणाऱ्यांना हे सत्तेसाठी होतं की कशासाठी होतं जनतेच्या सेवेसाठी होतं काय ह्याला बोलण्याला काही अर्थ नाही ते टीकेला त्यांच्या त्याला कुठलाही आधार नाही पवार साहेबांचं बोलणं त्यांचा अभ्यास पूर्ण असतं त्यावर आम्ही त्यांचे जे वक्तव्य आहे ते आम्ही ऐकले आहे त्यातून असं कुठेही महाविकास आघाडी मजबूतच व्हावी अशा प्रकारचे विचार उपस्थित केले की नेमका अपघात आहे की घातपात आहे काय सगळं सुरू आहे काय काय बीड म्हणजे बिहार झालेलं आहे महाराष्ट्राचं त्या बिहारमध्ये जास्त जा, आणि दाऊद पेक्षा मोठे गुंड जर त्या बिहारमध्ये आपल्या मध्ये असतील तर कायदा सुव्यवस्था कशी टिकेल त्यामुळं कोण कोण याचे सूत्रधार आहेत यांचे आका वगैरे काय ते म्हणत अरे एक सत्ताधारी पक्षातला आमदार यावेळेस इतकी स्पष्टपणे बाजू मांडतो आणि तो सांगतो तर मुख्यमंत्री किंवा सरकारने त्यावर लक्ष घालायला हवं परंतु त्याला पाठीशी घालण्याचं काम जर होत असेल आणि ते महाराष्ट्रातील आत्ताची परिस्थितीमध्ये ते गुंडगिरी मोडून काढतील किंवा गुन्हांचा बंदोबस्त करतील हे सरकार असं वाटत नाही म्हणून मी आता भाषणातून म्हणालो की गुंडांना राजकारणी पोसतायत की राजकारणाला राजकारणी गुंडांना पोसतायत हे महाराष्ट्रात आता कळेन असं झालंय चला, चला।